साहित्यरत्न फाऊंडेशनच्या वतीनं लहुजी साळवे यांना अभिवादन. लहुजींची तालीम क्रांतिकारक घडवण्याचे क्रांती विद्यापीठच, अंकुश मोहिते. नगर स्वातंत्र्य संग्रामातील शूरवीर महायोद्धे आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मृती दिनानिमित्त सिद्धार्थनगर येथील त्यांच्या पुतळ्यास साहित्यरत्न फाउंडेशनच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी साहित्यरत्न फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पैलवान अंकुश मोहिते यांच्यासह दीपक मोहिते, अनिल वाघमारे, सुनील सकट, दीपक सरोदे, पप्पू पाटील आदींसह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रसंगी अंकुश मोहिते म्हणाले की देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी लहुजी वस्ताद साळवे यांनी आपल्या तालमीतून अनेक क्रांतिकारक घडवले. त्यांची तालीम नसून क्रांतिकारक घडवण्याचं क्रांती विद्यापीठच होतं. ब्रिटिश राजवटीच्या अन्यायाविरोधात त्यांनी बंडाचं रणशिंग फुंकलं. अन्यायाविरुद्ध लढा देण्याची आणि संघर्ष करण्याची ऊर्जा लहुजी वस्ताद साळवे यांच्याकडून मिळते. त्यांचा इतिहास युवकांसाठी स्फूर्ती देणारा असल्याचं त्यांनी सांगितलंय. अहिल्यानगर प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर, Dhumakul Maharashtra News network.
आज आद्य क्रांतिगुरू वीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, सिद्धार्थनगर येथे त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र असे अभिवादन या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले. तसेच पुणे येथे आद्य क्रांतिगुरू वीर लहुजी वस्ताद साळवे यांचे जे महाराष्ट्र सरकारतर्फे भव्य दिव्य असे स्मारक होत आहे, त्यासाठी मी महाराष्ट्र सरकारचे खूप खूप आभार मानतो व लवकरच समाजाला या ठिकाणी भव्य दिव्य अशी वास्तू पाहावयास मिळणार आहे. या निमित्ताने मी सर्व समाजाच्या वतीने महाराष्ट्र राज्य सरकारचे व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे विशेष असे आभार मानतो. तसेच दिल्ली येथे होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनाचे माहिती, मराठी साहित्य संमेलन हे मोठ्या भव्यदिव्य स्वरूपात होत आहे. तर मी आपल्या महाराष्ट्र सरकारला या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीने विनंती करतो की त्या ठिकाणी होणाऱ्या साहित्य संमेलनाला च्या प्रवेशद्वारास किंवा एखाद्या गॅलरीला मान्य साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रवेशद्वाराला नाव देण्यात यावे, अशी सर्व समाज बांधवांच्या वतीने विनंती करण्यात येते.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.